कोरोनाला घाबरून जाऊ नका, लोकांना पॅनिक करू नका. आरोग्यमंत्री. कोरोनाला घाबरून जाऊ नका, लोकांना पॅनिक करू नका. प्रकाश आबिटकरांचा राज्यातील वाढता कोरोना यावर प्रतिक्रिया आहे. नागरिकांना माझी विनंती आहे की त्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. जे आजारी लोक आहेत त्यांनी थोडी जास्त काळजी घेणं आवश्यक आहे. लोकांना पॅनिक करू नका, थोडं शांततेनं स्वतःची काळजी घ्या आणि या सूचना केंद्र सरकारने दिल्या आहेत. जळगावमधील घटनेबद्दल चौकशी करतोय. आमच्या यंत्रणेला योग्य ती कारवाई करण्यास सांगितलं आहे. आमचा प्रयत्न आहे की राज्यातील सगळ्या नागरिकांना आवश्यक ती आणि चांगली आरोग्यसेवा मिळावी.
नाही, आरोग्य विभागाच्या वतीनं सातत्यानं सर्वच आजारांच्या बद्दल अतिशय सतर्क पद्धती सतर्कतेनं सर्व आरोग्य विभागाच्या यंत्रणेला सूचना दिल्या जातात. अशा पद्धतीची कुठेही जरी काय एखाद्या पेशंटची संख्या वाढत असेल तर त्याच्यावरती लक्ष ठेवून आरोग्य विभाग सातत्यानं आहे. परंतु आता जी काही वाढलेली आकडेवारी आपण सांगताय, आपण वर महिनाभर बघतोय की कोरोनाच्या संख्येमध्ये विशेषतः देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काही संख्या अलीकडच्या काळात वाढते, त्यामुळे साहजिकच अनेक लोक याविषयी विचारणा करतायत. मीडिया असेल, सगळ्या आपल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या पत्रकारांच्या मध्ये सुद्धा याच्याबद्दलची जी जी काही चर्चा आहे या सगळ्याला माझी फक्त विनंती आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना यापूर्वी सुद्धा मुंबईमध्ये सुद्धा एक दोन बैठकींमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की कोरोनाची ज्या पद्धतीनं आता वाढलेले हे पेशंट्स आहेत, पूर्वीच्या काळातल्या पेशंट्स आणि आताच्या पेशंट्समध्ये एक मोठा फरक असा आहे की पूर्वी कोरोना आपल्यासाठी नवीन होता, प्रतिकार शक्ती आपल्याकडे त्या पद्धतीची नव्हती आणि त्या सगळ्यांमुळे आपण सगळेजण घाबरलेल्या अवस्थेत सामोरं गेलो होतो. आता मात्र प्रत्येक भारतीयाची प्रतिकार शक्ती वाढलेली असल्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण सगळेजण या कोरोनाला सुद्धा घाबरण्याची काही गरज नाही. दुसरा भाग त्यातला असा आहे की आता हे एका बाजूला आपण घाबरण्याचं गरज नाही हे जेवढं खरं आहे तेवढं कोरोनाचं लक्षण सुद्धा सौम्य आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींबद्दल अधिक फक्त काळजी घ्यावी. विशेषतः जे आजारी लोक आहेत की जे सगळ्याच आजारामध्ये आपण सगळेजण काळजी घेत असतो, ब्लड प्रेशर असेल, वेगळ्या पद्धतीचे आजार असतील, त्या सगळ्यांसाठी डायबेटिक पेशंट असतील, या सगळ्यांनी सुद्धा थोडी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.
पण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की या सगळ्या कोविड नाईन्टीनमध्ये चार नवे व्हेरियंट पाहायला मिळत आहेत असं तज्ज्ञांचं मत आहे. काय त्या संदर्भात आरोग्य?
सातत्यानं राज्य शासनाच्या आरोग्य विभागाची केंद्र शासनाबरोबर सातत्यानं संपर्क सुरू असतो. दररोज होणारी पेशंटची अपडेट आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंटकडे दिली जाते. यापूर्वी सुद्धा आठ दिवसांपूर्वी एक बैठक झाली की ज्या बैठकीमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटनं सांगितलं की सौम्य लक्षण आहेत, त्यामुळे पहिल्यांदा आपण लोकांना पॅनिक करू देऊ नका, लोकांना अतिशय निवांतपणाने त्यांचं काम करू द्या. ही सूचना सेंट्रल गव्हर्नमेंटनं आम्हालाही दिली आणि माझी विनंती आपल्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना आहे की पॅनिक व्हायची अजिबात गरज नाही. फक्त आपल्या आरोग्याची काळजी घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपण योग्य त्या पद्धतीनं आरोग्यपूर्ण अशा पद्धतीचं आपलं कामकाज करा.
नाही, कालची घटना जी पेपरला आपण बघितली ती बघितल्यानंतर निश्चितपणाने त्याची चौकशी आणि त्याच्याबद्दल आम्ही योग्य त्या पद्धतीनं जर आमच्याकडून काय दिरंगाई झाली असेल तर निश्चितपणाने आमच्या यंत्रणेला आम्ही योग्य त्या कायदेशीर कारवाई करण्याबद्दलच्या सूचना देऊ. परंतु मी आपल्याला दुसरी बाजू पण सांगेन आरोग्य विभागाची की आजच्या घडीला कुठल्याही पेशंटपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने, अगदी तुम्ही छोट्या मोठ्या खेड्यापाड्यातच नव्हे तर वाडी वस्तीत आणि डोंगर डोंगर कपारीमध्ये सुद्धा आमच्या सगळ्या जी काय आरोग्य विभागाच्या आशा असतील, आमचे ए एन एम असतील, आमच्या सगळे एम पी डब्ल्यू असतील, हे सगळे लोक आरोग्यसेवक अतिशय चांगल्या पद्धतीनं पेशंट आणि त्या पेशंट बरोबर विशेषतः जी काय एकूण अशा बाळंतिणी असतील, बाकीच्या सगळ्या लोकांच्यासाठी राईट मॉनिटरिंग करण्यासाठी आमची एक सिस्टम आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स आहेत, त्याप्रमाणे त्यांच्यासाठी आम्ही पहिल्यांदा आग्रह करत असतो की तुम्ही अगोदर जर समजा अडचण असेल, कारण बऱ्याच वेळा आपण बघतोय पेपरला बातमी असतो की धनगरवाड्यामध्ये एखादी प्रचंड पावसाच्या वेळा प्रसूती होताना सुद्धा दुर्दैवी घटना घडते, पण त्यावेळेला सुद्धा तिथं आरोग्य विभागाची यंत्रणा पोहोचून त्या सगळ्या कुटुंबियांना आम्ही विनंती केलेली असते की तुम्ही खाली या, आमच्या हॉस्पिटलमध्ये तुमच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची माहेर नावाची योजना आहे की ज्या योजनेमध्ये तुमचा संपूर्ण खर्च आणि अतिशय चांगल्या पद्धतीची काळजी घ्यायची जबाबदारी राज्य शासनाची आहे, अशा आमच्या योजना आहेत. परंतु जर ही अशी घटना घडली असेल तर त्यातली वस्तुस्थिती काय आहे हे बघू, आणि जर असं असेल आमच्याकडून चूक असेल तर निश्चितपणे आमच्या यंत्रणेला सुद्धा त्याबद्दल जी काही कारवाई करायला पाहिजे त्या सूचना दिल्या जातात.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.